बेरोजगारांना रोजगार द्यावा या मुख्य मागणीसह इतर मागण्यांसाठी सामाजिक कार्यकर्ते किशोर जोरगेवार यांच्या नेतृत्वात हजारो नागरिकांचा लक्षणीय मोर्चा धारीवाल कंपनीवर धडकला. यावेळी धारीवाल कंपनीच्या मुख्य गेटच्या पहिलेच पोलिसांनी बॅरिकेड लावून मोर्चाला अडविले. त्यामुळे काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले. मात्र तहसीलदार यांच्या मध्यस्थीनंतर धारीवालच्या अधिकाऱ्यांनी गेट बाहेर येऊन निवेदन स्वीकारत पंधरा दिवसांच्या आत किशोर जोरगेवार यांची बैठक लावून मागण्या सोडविण्याचे आश्वासन दिले. त्यानंतर मोर्चेकरू शांत झाले. स्थानिक नागरिकांनाच नोकरी देण्यात यावी, सी एस आर फंडचा वापर युवकांच्या व महिलांच्या सक्षमीकरणासाठी करण्यात यावे, अवैधरित्या होणारी जड वाहतूक बंद करण्यात यावी, प्रदूषण रोखण्याकरिता उपाययोजना करण्यात याव्या अशा अनेक मागण्यांना घेऊन हा मोर्चा काढण्यात आला.
स्थानिकांना रोजगार दिला पाहिजे, सी एस आर फंडांचं जे गावांमध्ये वाटप झालं पाहिजे, या ठिकाणी जे प्रदूषण कंपनीच्या मार्फतीनं होते ते कमी झालं पाहिजे, शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य झाल्या पाहिजे आणि जे कर्म कामगार आहे त्या कामगारांचा योग्य ती वर्तणूक दिली पाहिजे, त्यांचं मानधन दिलं पाहिजे. परंतु धारीवाल प्रशासन हे लक्ष देत नाही आहे. यांना चंद्रपूरच्या जनतेच्याशी काही देणं घेणं नाही आहे. चंद्रपूरच्या जनतेचा स्वाभिमान दुखावण्याचं काम ही धारीवाल कंपनी वारंवार करत आहे. म्हणून माझी तुमच्या मार्फतीनं धारीवाल प्रशासनाला प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी ज्या चंद्रपूरच्या जनतेच्या न्याय मागण्या त्या या न्याय्य मागण्या पूर्ण केल्या.